गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यानंतर हे सायबर गुन्हे कसे कमी करता येईल आणि बँकांना सुद्धा कशी चाप लावता येईल या पद्धतीचं आपण सांगितले तर राज्यातली जनता आश्वस्त होईल.
माननीय अध्यक्ष महोदय, मुळातच आता आरबीआयने बँकांना एक सर्क्युलर दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पूर्वी बँका हात झटकायच्या, आता बँकेची चुकी, त्यांच्या कर्मचाऱ्याची चुकी किंवा त्यांनी एस ओ पी फॉलो केली नसेल तर ती सगळी नुकसान भरपाई बँकांनी द्यायची आहे. आता असा आरबीआयने नियम केला आहे. आता फक्त प्रॉब्लेम कुठे येतोय की आपण बँकांना सांगतो फ्रीज करा, फ्रॉड झालेला आहे, एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला गेलं, दुसऱ्या तिसऱ्या अकाउंटला फ्रीज ते करतात, पण फ्रीज केल्यानंतर ते पैसे परत मिळण्याकरता वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात, ते डिफ्रीजिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता आरबीआयला विनंती करतोय की आरबीआयने जर पोलिसांनी सर्टिफाय केलं तर त्यांनी तो अकाउंट डिफ्रीज केला पाहिजे आणि ते पैसे परत दिले पाहिजेत, अशा प्रकारे आपण सांगितलं. आता मुळामध्ये जे फ्रॉड होत आहेत ना, हे कसे होत आहेत की फिशिंगचे फ्रॉड्स आहेत, म्हणजे तुमचा ओ टी पी सांगा, तुमचा पिनकोड सांगा, अशा पद्धतीनं ते होत आहेत. त्यातही आपली जी एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणीसशे तीस असे जे दोन नंबर आहेत, तर जे फिशिंगने होतात त्याच्यामध्ये एस एम एस जातो आणि तो जो काही अकाउंट होल्डर आहे त्याला ते समजतं माझ्या ह्याच्यातनं गेले. त्यांनी ते समजल्याबरोबर जर एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे पंचेचाळीस कुठल्याही नंबरवर केला तर आत्ता आपल्याकडे इतकी ॲडव्हान्स सिस्टीम आहे, कारण आपण हे जे सेंटर ऑफ एक्सलन्स केलं आहे याच्यामध्ये सोशल मीडियाचे हँडल्स आपल्या याच्यावर आहेत, सगळ्या बँका आपल्याशी कनेक्टेड आहेत. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारच्या एजन्सीकडे जावं लागायचं ते आता आपल्याशी इंटिग्रेटेड आहे, त्यामुळे आपण ते पैसे लगेच थांबवू शकतो. यात प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम जेव्हा लोक चार तासांनी पाच तासांनी कंप्लेंट करतात त्यावेळी अनेकदा हे गुन्हेगार भारताच्या बाहेरच्या अकाउंटला ते ट्रान्सफर करतात आणि मग आपल्याला आणि अशा राज्यामध्ये अशा देशामध्ये जातात, भारताच्या बाहेर गेलं तरी हरकत नसते, पण अशा देशात नेतात की ज्या देशाशी आपली ट्रिटी नाही आहे आणि मग तो प्रॉब्लेम होतो. म्हणून आपला आता आपण बघितलं असेल की अवेअरनेस हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केला आहे. आपण बघितलं असेल तर आता आपण कोणालाही फोन लावला तर आपल्याला डिजिटल अरेस्टची ॲड ऐकावी लागते, पिन कोणाला देऊ नका म्हणून ॲड ऐकावी लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही जाणीव जागृती आपण करतोय. तथापि इतकी जाणीव जागृती करूनही चांगले चांगले लोक डिजिटल अरेस्ट करता पैसे देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अधिक जाणीव जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आम्ही निश्चितपणे करू.
आता पुढे जाऊया. शेवटचं तू शेवटचं एक दहा सेकंदात विचारा तुम्ही, त्याच्या पुढे नाही.
माझ्या मुख्यमंत्री महोदय आहेत, एक कोटी दहा लाख रुपये माझ्या धाराशिव साखर कारखान्याचा असा फ्रॉड झाला. हे सगळेजण दुसऱ्या सांगतायत, मी माझं स्वतः सांगतोय. आणि फ्रॉड असा झाला की सतरा एप्रिलला दुपारी दोन वाजता आमच्या फायनान्स मॅनेजरला भावाच्या फोनवरनं फोन आला की आणि पैसे ट्रान्सफर झाले. आम्हाला ज्यावेळेस एस एम एस आला आणि कळालं, तात्काळ आम्ही एस पी साहेबांना बोलून त्याची लगेच नोंद केला गुन्हा. साधारणपणे चार तासात सगळे अकाउंट बत्तीस अकाउंटवर पैसे गेले, तिथून साडेआठशे अकाउंटला पैसे गेले. आणि पोलिसांचं कौतुक अभिनंदन की चोवीस तासात सात आरोपी पकडले. पण अडचण काय झाली की आज एकोणतीस लाख रुपये फ्रीज आहेत एक कोटी दहातले, पण ते काही मिळत नाहीत, उर्वरित पैसे काही फ्रीज होत नाहीत. आणि आज चोवीस तासात आरोपी पकडले. आणि पुढची घटना अशी घडली की त्यांच्या बाबतीत कुठलाही पुरावा पोलिसांनी दिला नाही, चार्जशीट दाखल करायचं त्यांना अडचण होती आणि त्या लोकांचे जामीन झाले. ती लोक आता राजरोज फिरतायत आणि माझे मात्र पैसे अडकलेत. तर हे जामीन होणे म्हणून चारशे वीस सारखा जो गुन्हा होतोय तर त्यात आपल्याला बदल करावा लागेल की ह्याचा जामीन होणे आणि ह्याला सजा जर सात वर्षाच्या आतली असेल त्यामुळं कोर्ट लगेच जामीन देतंय आणि मग पैसे अडकून पडतायत. आणि असे एका म्हणजे लोकप्रतिनिधीच्या बाबतीत घडलं म्हणून एवढं अवेअर तर झालं, बाकीच्या या बाबतीत माहीत होत नाही. तर ह्याच्यावर कायदा आपल्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं ही विनंती.
सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलंय तीही वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये माझ्या नंबरवरनं तुम्हाला फोन करता येतो, म्हणजे तुमच्या याच्यावर माझा नंबर दिसेल आणि लोक बिलीव्ह करतात आणि आपला ओ टी पी देतात, पैसे ट्रान्सफर करतात. आता या केसमध्ये जसं आपण सांगितलं की लगेच जर सांगितलं तर ते आपण फ्रीज करतो. आता तुमच्या केसमध्ये पूर्ण फ्रीज नाही झाले, पण काही अमाऊंट फ्रीज झाला, तो डिफ्रीज करायला जी अडचण येते आम्ही मगाशी सांगितलं ही अडचण आहे, ते डिफ्रीज करण्याकरता आम्ही आर बी आयला सांगतोय की पोलिसांनी सर्टिफाय केल्यानंतर करा. आता याच्यात मुळात अडचण कुठे आलेली आहे, तर अडचण अशी आलेली आहे की जेव्हा आपण I T act लावतो त्यावेळी त्याच्यासोबत आपल्याला बी एन एस म्हणजे जुना I P C लावता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने एक जजमेंट दिलेलं आहे, त्यामुळे ते दोन्ही कायदे आपल्याला लावता येत नाही, म्हणून हे लोक या ठिकाणी सुटून राहिले आहेत. कारण हे बेलेबल ऑफेन्समध्ये किंवा सात वर्षापेक्षा कमी अशी त्यात शिक्षा असल्यामुळे त्या ठिकाणी मग कोर्ट त्यांना बेल देऊन टाकतं. आणि म्हणून आता मी स्वतः माननीय गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून याच्यामध्ये बदल करण्याची विनंती केलेली आहे. मगाशी मला असं वाटतं मनीषाताईंचा आवाज मी ऐकला, म्हणजे माझं तर बेटिंगच्या संदर्भात म्हणजे पाहिलं नाही पण त्यांचा आवाज मला ओळखीचा आहे, त्या खाली बसून म्हणत होत्या, तर त्यांनाही सांगतो की त्याही संदर्भात आपण केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती केली आहे, कारण बेटिंगचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, म्हणजे कुठूनही होस्ट होतं, त्यामुळे त्यात राज्य सरकार करू शकत नाही. त्यातही आपण केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की त्यांनी त्याचा कायदा तयार करावा आणि कायद्यामध्ये अशा प्रकारचं जे होस्टिंग करतात त्यांच्यावर आपल्याला कारवाई करण्याकरता त्यांनी मदत करावी. त्यामुळे केंद्रीय कायदा असल्यामुळे तो अधिक कडक करण्याकरता महाराष्ट्राची शिफारस आपण पाठवली आहे.
विधेयके.
शासकीय विधेयक संयुक्त समितीने सादर केल्याप्रमाणे विचार खंडशः विचार व संमत करणे सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस.
माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार आलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की
महोदय, दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की हे जे काही विधेयक आहे हे विधेयक आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये मांडलं होतं आणि त्यानंतर सभासदांची अशी इच्छा होती की याच्यावर विस्तृत चर्चा झाली पाहिजे आणि राज्य सरकारलाही या विधेयकाबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अफवा होत्या त्या अफवांना योग्य उत्तर मिळालं पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं हे विधेयक मंजूर झालं पाहिजे म्हणून आपण हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला.
प्रस्ताव होता, आता प्रश्न टाकायचा होता खरं. आपण नेहमी एकदम घेतो.
या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये श्री चंद्रशेखरजी बावनकुळे माननीय महसूल मंत्री हे समिती प्रमुख म्हणून यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये सन्माननीय श्री जयंतराव पाटील, श्री नानाभाऊ पटोले, श्री भास्करराव जाधव, श्री विजय वडेट्टीवारजी, डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, श्री दीपक केसरकरजी, श्री अनिल पाटीलजी, श्रीमती मनीषा चौधरी, श्री मंगेश कुडाळकर, श्री अजय चौधरी, श्री रणधीर सावरकर, श्री तुषार राठोड, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे, श्री सिद्धार्थ शिरो शिरोळे, श्री मनोज कायंदे हे विधानसभा सदस्य आणि यांच्यासोबत विधान परिषदेचे सदस्य श्री संतेज सतेज उर्फ बंटी पाटीलजी, श्री विक्रम काळेजी, श्री शशिकांत शिंदेजी, डॉक्टर मनीषाताई कायंदे, श्री सुनील शिंदेजी, श्रीमती उमाताई खापरे, श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे व श्री अमित गोरखे आणि त्याचप्रमाणे श्री अंबादासजी दानवे अशा प्रकारे या सर्व सदस्यांनी या विधेयकावर या ठिकाणी संयुक्त चिकित्सा समितीमध्ये काम केलं. पहिल्यांदा तर मी समिती प्रमुख आणि समितीच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी सातत्याने या विषयावर चर्चा करून क्लॉज बाय क्लॉज विचार करून त्याचप्रमाणे जवळपास बारा हजार सूचना या जनतेकडनं आल्या होत्या त्याचंही वर्गीकरण करून आणि आपला जो अंतिम अहवाल आहे तो अहवाल या सभागृहाला सादर केलेला आहे. मला हे विशेषतः नमूद केलं पाहिजे की हा अहवाल सादर होत असताना या अहवालाला कुठली डिसेंट नोट नाही. हा अहवाल जो आपल्या पुढे आलेला आहे याच्यामध्ये कुठली डिसेंट नोट नाही आहे. ही आनंदाची गोष्ट आहे जयंतराव, ही फार समाधानाची गोष्ट आहे. ते एक्झॅक्टली तुम्ही जे जे सांगितलं ते सगळं मान्य झालेलं आहे आणि तुम्ही काही चुकीचं सांगितलेलं नाही आणि काही चुकीचं केलेलं नाही. मुळामध्ये हा कायदा आणण्याचं कारण काय आहे तर आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये मोठ्या प्रमाणात मागच्या काळामध्ये काही राज्य ही नक्षलग्रस्त किंवा माओवाद्यांनी किंवा ज्याला आता टर्मिनॉलॉजी आली आहे कडवी डावी विचारसरणी, ही त्याची टर्मिनॉलॉजी आहे, कडवी डावी विचारसरणी, माओवाद याला लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे, कोर्टातही तेच म्हटलं जातं. आणि अशा प्रकारच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक लोक हे सुरुवातीच्या काळामध्ये बंदुका हातात घेऊन त्या ठिकाणी व्यवस्थेच्या विरुद्ध लढा, भारतीय संविधानाने जी व्यवस्था उभी केली आहे ती आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आमचा हा लढा आहे. आम्हाला साम्यवादी अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे. अशा प्रकारच्या विचारातनं या संघटना तयार झाल्या. गेल्या काही वर्षांमध्ये केंद्र सरकार असतील, वेगवेगळ्या प्रकारची राज्य सरकार असतील, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात काम केल्यानंतर आता हा जो बंदूक घेऊन जो माओवाद आहे हा माओवाद हळूहळू संपुष्टाकडे यायला लागलाय. महाराष्ट्र त्याचं उदाहरण आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्वी चार जिल्हे आपले माओवादांनी ग्रसित होते, आता केवळ दोन तालुक्यांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ॲक्टिव्ह माओइझम दिसतंय आणि ते देखील पुढच्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारची अवस्था आहे. पण त्याचवेळी याचं दुसरं स्वरूप हे तयार व्हायला सुरुवात झाली ज्यावेळेस ॲक्टिव्ह मिलिटंट्स मिळत नाहीत त्यावेळी पॅसिव्ह मिलिटंट्स तयार करायचे आणि म्हणून यातनं मोठ्या प्रमाणात जनसंघटना ज्यांची नावं पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही लोकशाही वाचवण्याकरता तयार झालेल्या संघटना आहेत, पण त्या संघटनांची कारवाई पाहिल्यानंतर ते लोकशाही मानत नाहीत आणि त्या संघटना भारताचं संविधान देखील मानत नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की ही जी माओवादी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी जी आता बॅन संघटना आहे, केंद्र सरकारने बॅन केलाय आणि सगळ्यांचं त्या ठिकाणी बॅन आहे, याच्या सगळे ऑफशूट आहे, यांचं हे संविधान आहे. हे संविधान काय सांगतं? हे संविधान सांगतं मार्क्सवादी, लेनिनवाद, माओवाद इनकी गतिविधियों को सभी क्षेत्र में इसके विचारों का मार्गदर्शन करने वाला विचारात्मक आधार, क्रांति के एक अंग के रूप में भारतवर्ष में नवजनवादी क्रांति को आगे बढ़ाना तथा उसे पूरा करना है. पार्टी का अंतिम लक्ष्य अधिकतम साम्यवादी व्यवस्था की स्थापना है. यह नवजनवादी क्रांति सशस्त्र कृषि क्रांतिकारी युद्ध अर्थात दीर्घकालीन लोकयुद्ध, जिसका केंद्रीय कार्यभार इलाकावार सत्ता दखल करना, और उसके जरिए आगे बढ़ना यह होगी. दीर्घकालीन लोकयुद्ध गांवों से शहरों को घेरते हुए और अंत में उस पर कब्जा करते हुए आगे बढ़ाया जाएगा. इसलिए देहाती इलाके और साथ ही साथ दीर्घकालीन लोकयुद्ध एकदम शुरुआत से ही पार्टी कार्य के गुरुत्व केंद्र बने रहेंगे. इस क्रांति की पूरी प्रक्रिया के दौरान पार्टी, सेना और संयुक्त मोर्चा तीन जादुई हथियारों की भूमिका निभाएंगे. जनसंगठन और जनसंघर्ष आवश्यक और अपरिहार्य है, किंतु उनका उद्देश्य युद्ध की सेवा करना है. गुरिल्ला जोनों को और गुरिल्ला गुरिल्ला आधारों को विकसित करना तथा रूपांतरित करते हुए आधार क्षेत्रों की स्थापना करना और पूर्ण रूप से विकसित एक जनमुक्ति सेना बनाना पार्टी का फौरी और सबसे अनिवार्य कार्यभार है. मी सगळं आपल्याला वाचून दाखवणार नाही, पण त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी वाचून दाखवणार आहेत. मग आता याचा उद्देश काय? त्यांनी मग त्याच्यात उद्देश दिलाय. लक्ष्य और उद्देश्य. पार्टी का फौरी लक्ष्य केवल दीर्घकालीन लोकयुद्ध द्वारा साम साम्राज्यवाद और नौकरशाही पूंजीवाद को उखाड़ फेंककर नवजनवादी क्रांति को संपन्न करना तथा सर्वहारा वर्ग के नेतृत्व में जनता के जनवादी अधिनायकत्व की स्थापना करना है. म्हणजे भारतीय संविधानाला उडतळून टाकायचं आहे. यह आगे साम्यवाद की स्थापना के लिए संघर्ष करेगी. पार्टी का अंतिम लक्ष्य सर्वहारा वर्ग के नेतृत्व में क्रांति को निरंतर जारी रखते हुए साम्यवाद की स्थापना करना और इस दुनिया से शोषण की व्यवस्था को समाप्त करना. आता याच्या पलीकडे सगळ्यात महत्वाचा पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांचं काय म्हणणं आहे, काय करायचं आहे त्यांना. उसे पार्टी के अधिकार कर्तव्य दिले आहेत, त्यात सोळा नंबरचा त्यांचा क्लॉज आहे कि उसे पार्टी की विचारधारात्मक और राजनीतिक आधारों की रक्षा करनी होगी तथा इसका विकास करने का प्रयास करना होगा और विभिन्न तरह के गैर सर्वहारा प्र, प्र, प्रवृत्तियों, संशोधनवादी नीतियों, संशोधनवादी प्रवृत्तियों, कार्यशैली, वाम और दक्षिण अवसरवाद. आता इथनं महत्वाचं आहे, काय त्यांना काढायचं आहे, कशाच्या विरुद्ध आहे? अर्थवाद, संसदवाद, कानूनवाद म्हणजे भारताची संसद आणि भारताचा कानून म्हणजे भारताचं संविधान. सुधारवाद, उदारमतवाद, संकीर्णतावाद, अनुभववाद, मनोगतवाद ऐसे अराजक विचारों एवं प्रवृत्तियों के खिलाफ अनवरत रूप से विचारधारात्मक और राजनीतिक संघर्ष संचालित करना. कोणाच्या विरुद्ध आहे? देशाच्या संविधानाच्या विरुद्ध, देशाच्या संसदेच्या विरुद्ध, सुधारमतवादाच्या विरुद्ध, उदारमतवादाच्या विरुद्ध, अनुभववादाच्या विरुद्ध आणि मनोगतवादाच्या विरुद्ध.